तुमच्यामध्ये फिटनेस आहे, स्टडी आहे, स्किल्स आहेत, आता तुम्हाला संधी देणारा, <laughs> पाठीराखा, तुमचा कैवार घेणारा, तुम्हाला मार्गदर्शन करणारा आणि तुमच्या उन्नतीत आनंद मानणारा असा तुम्हाला कोणतरी Godfather हवा असतो, जो तुम्हाला पिकअप करेल, जो तुम्हाला संधी देईल.
क्या बात,
आणि Godfather हा तुम्ही कुणीही असलात, कुणाचेही वारस असलात, तुमच्याकडे किती मोठा वारसा असला, बाकी सर्व साधनं असली तरीही Godfather तुमच्याकडे स्वतःहून कोणी येणार नाही. तुम्हाला Godfather निर्माण करावा लागतो. ज्याच्याकडे Godfather नाहीये त्याची राजकारणातली वाटचाल ही भरकटल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात.
राजकारणामध्ये माणूस Godfather शिवाय मोठा होऊ शकत नाही. जो Godfather आज आहे तुमच्याकडे, समजा जरी असेल तरी तो योग्य आहे का, तो अपडेट आहे का, तो कार्यकुशल आहे का, तो निष्णात आहे का? आणि जर ते नसेल तर आपल्याला Godfather बदलून जो लंबी रेस का घोडा आहे, अपडेट आहे, निष्णात आहे, जो आपल्याला संधी देऊ शकतो, ज्याचा आपल्या कार्यक्षेत्रावरती प्रभाव आहे, असा Godfather आपल्याला निर्माण करावा लागतो. आणि त्याची एक प्रोसेस आहे.